दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. मंथन करावे कसे? असे चक्रधर स्वामी म्हणतात की दोन किंवा आपण कसे ज्ञानी लोकांनी पुरुषांनी एकत्र आल्यानंतर चर्चा करावी असे स्वामी सांगतात. लोकांनी एकत्र येऊन चर्चा करावी ज्ञानी लोकांनी, म्हणजे चर्चा म्हणजे त्यातून आपल्याला विचार आणि आपली प्रगती होईल याबद्दल ते सांगतात. विविध मुद्द्यांवर विविध अंगाने चर्चा करावी, म्हणजे कोणतेही मुद्दे असू शकते, तुमचे शेतीबद्दल असू शकते, कसे कोणताही मुद्दा चालेल, पण त्याच्यावर योग्य असा मुद्दा आणि फायदा होणारा आणि चांगले कर्म करणारा मुद्दा पाहिजे असे चक्रधर स्वामी म्हणतात. म्हणजे आपण त्याचा अर्थ घेतलेला आहे असा होऊ शकतो. आपण सांगतो पक्ष विपक्ष पूर्व पक्ष सिद्धांत या टप्प्याने चर्चा करा. म्हणजे विपक्ष म्हणजे काय दुष्परिणाम होतील, त्याचा फायदा काय होईल याच्याबद्दलही जाणून तुम्ही ती चर्चा करा. काकू कक्ष भावार्थ प्रकरण पूर्विक चर्चा करावी. साधक बाधक चर्चा करा. साधक बाधक करा. आक्षेप घ्या त्या चर्चांवर, म्हणजे म्हणजे हे ते तुमचे चुकते या दोन ज्ञानी लोकांमध्ये, किंवा हे ते तुमचे आक्षेप आहे माझा ह्या गोष्टीवरती, ह्या करण्यात परिहार द्या, खंडन मंडन करा. मोक्षप्राप्ती करून करवून देणारे ज्ञान यामुळे उजळीत निघते. या ज्ञानमय चर्चेंना पुरुष अंतबाह्य तेजा निघते. चर्चेतून नवनवीन आक्षेप स्फुरतात, म्हणजे नवीन नवीन विचार आणि नवीन नवीन माहिती होते, मिळते, या अर्थाचे निर्धारण घडते. जर वर्षानुवर्ष चर्चा केली नाही तर मनुष्याला मलिनत्व येते, म्हणजे काहीतरी मनुष्याला म्हणजे उदासीनता येऊ शकते अशा, म्हणून चर्चा केली पाहिजे. चर्चेंना मनुष्य प्रभावित राहतो, प्रभावित होतो म्हणजे म्हणजे सुखमय जीवनच याचा अर्थ आपण समजू शकतो. कारण या चर्चेतूनच काहीतरी नतू म्हणजे नवनवीन हाती लागण्याची शक्यता आहे. म्हणून चक्रधर स्वामी म्हणतात परस्पर मंथन कीजे मग नूतन होये. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या महानुभाव पंथ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.